बसा. थोडक्यात परिचय करून देता?
हो सर. अ, शुभम संजय भिडे, राहणार पिंपरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं. कोणत्या पदासाठी आपण अर्ज केलेला आहे?
हो, Stenographer कोर्टासाठी.
कोर्टासाठी.
हो.
जिल्हा कोणता?
अ, नागपूर.
नागपूरबद्दल काही सांगता येईल आपल्याला?
अ, नागपूर सिटी ऑरेंज सिटी म्हणून ओळखली जाते.
हम्म.
अ, तसेच अ, तिथे मेट्रोची पण सुविधा आहे.
हम्म. एक ऑरेंज म्हटलं तुम्ही, संत्रा.
हो. हो, बरोबर.
संत्र्यामध्ये कोणतं विटॅमिन आहे?
सॉरी सर, ते नाही सांगू शकत.
नाही सांगता येणार. नाही सांगता. नागपूरला दुसरं काही वैशिष्ट्य आहे?
नाही सर, ते नाही एवढं माहीत.
नाही माहिती.
नाही.
नागपूरला बेंच आहे का हायकोर्टचं?
हो, बेंच आहे.
बेंच आहे.
हो.
किती बेंच आहे हायकोर्टचे?
अ, तीन आहे.
हायकोर्टचे तीन बेंच आहे.
हो.
कोणकोणते?
अ, मुंबई एक मेन आहे, त्यानंतर एक संभाजीनगर आणि एक अ, नागपूर.
हम्म. पणजी नाही का?
हो, सॉरी, पणजी पण आहे.
पणजी बी आहे.
हो हो.
मग चार झाले का तीन आहे?
नाही, सॉरी, चा चार झाले सर.
नक्की कन्फ्यूज होत आहे तुम्ही, नेमकं काय असं? हा शुभम, आपण जास्त कन्फ्यूज होत आहे. शिक्षण काय झालंय आपलं?
बी ए झाले sir.
B E का बी ए?
B A B bachelor of arts.
कशामध्ये?
मराठीमध्ये.
मराठीमध्ये झालेलं आहे.
हो.
पण आता कोर्टामध्ये आपल्याला इंग्रजी भाषा मोस्टली असेल आणि आपलं शिक्षण मराठीमध्ये, मग कसं होईल?
होईल सर, ते थोडं काही दिवस सुरुवातीला त्रास होईल, नंतर.
आता मला मी कोर्टाची इंग्रजी भाषा आत्मसात करू शकतो, याचं इंग्रजी ट्रान्सलेट करा बरं.
बरं. नाही सर, ते नाही.
बरं. यादीत कितवा नंबर आहे आपला?
नाही सर, आमची मेरिट वाईज नाही आहे लिस्ट.
नाही.
नाही.
डायरेक्ट असा आहे.
हो, डायरेक्ट.
किती निवड झाली काय?
आमच्या सुरुवातीला दोनशे म्हणजे सॉरी तेहतीस पद आहे आमचे.
हम्म.
दोनशे दोनशे सहा फॉर्म होते. त्यानंतर मराठीला ऐंशी आले.
हम्म.
मग मराठीमध्ये पाच उडाले.
हम्म.
आता इंग्लिशला पंच्याहत्तर आले.
आपण मराठीसाठी आहात का का इंग्लिशसाठी आहात?
नाही, सॉरी, मी ते टायपिंगचं बोललो नंतर.
हम्म.
मग आता Interview साठी पंच्याहत्तर आले.
जागा एकूण किती आहे?
तेहतीस.
म्हणजे एका जागेला किती आले?
एका जागेला ते जवळपास अडीचचा रेशो होतो.
बर, ठीक आहे. Stenographer चे काही कामं सांगता येतील का आपल्याला?
कामं सर हेच न्यायाधीशाच्या हाताखाली असं.
फक्त हाताखाली काम. मग शिपाई बी काम करतात, मग तुमचं पदाची काय गरज आहे?
नाही नाही, आमचं म्हणजे ते डिक्टेशन घेणं वगैरे तेच.
डिक्टेशनचं स्पेलिंग सांगा.
D I C T A T I O N.
नक्की?
हो.
D I C
T A T I O N.
D I C T हां
T A T I O N.
का D E C T A?
नाही नाही, D I.
D I ना?
हो.
नक्की?
नक्की सर.
बरं. डिक्टेशनचा मराठीत अर्थ सांगा.
डिक्टेशनचं काय ते आता फर्स्ट टाईम देतो आणि त्यामुळे एवढं.
नाही नाही, घाबरू नका, हरकत नाही. अं, काही एवढं घाबरण्याची गरज नाही आहे. व्यवस्थित द्या, निवांत द्या.
बरोबर.
हां. अं, चला ठीक आहे. जळगाव जिल्ह्यातून आलात का आपण?
हो, बरोबर सर.
जळगाव जिल्ह्याचे तीन वैशिष्ट्य सांगा मला काहीतरी.
नाही सर, वैशिष्ट्य सांगू शकत.
नाही सांगू शकत.
हां.
आपण stenographer पदाला कसे योग्य आहात? How you are eligible, how you are useful for this post, prove this.
कसं एलिजिबल आता सर?
तुम्ही ते आम्हाला पटवून सांगा की कशा पद्धतीनं you are eligible for this post.
बरोबर. नाही, आम म्हणजे आम्ही तर आहे त्या गोष्टीला एवढं प्रॅक्टिस म्हणजे आमची पूर्ण झालेली बुवा असं.
बरं. काही छंद गिंद आहे तुम्हाला?
छंद छंद आहे रनिंग वगैरे.
रनिंग. किती, कोणती रनिंग करतात?
रनिंग is सकाळी सर थोडं शरीरासाठी.
रनिंग हा छंद आहे.
हो, म्हणजे एक ते आवड आहे बुवा असं.
मग आता पी टी उषांचे नाव ऐकलं असेल तुम्ही, रनिंग आहेत तर.
बरोबर.
त्यांनी काय कोणकोणते गोल घेतले आतापर्यंत? काही गोल सांगता येतील तुम्हाला? काही पदकं त्यांना मिळाले असेल, काही किताब मिळाला असेल?
नाही एवढं एवढं डीप नाही, एवढं डीपमध्ये नाही गेला आता.
आता तुम्हाला रनिंग छंद आहे तर तुम्हाला माहिती असेलच ना?
नाही, एक सर ते शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे त्यासाठी करतात बस.
अच्छा.
हम्म.
कौटुंबिक पार्श्वभूमी काय?
अ, ते जर सांगायचं झालं सर, शेत वडील शेती करता
हम्म. बरं.
आणि आई घरकाम, काही थोडं शेतीचं असं.
किती एकर जमीन आहे आपल्याकडं?
अ, तीन एकर.
कोणते शेतकरी आपण?
ज- हा, कोरडवाहू.
नाही, अल्पभूधारक आहात, मध्यम आहात, काय आहात?
हं. नाही, अ, मध्यम.
मध्यम आहात.
हो.
कोणत्या विद्यापीठातून डिग्री झाली आपली?
अ, कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र.
कवयित्री बहिणाबाई.
हो, जळगाव.
काय म्हणतात, अं, कोणत्या वर्षी स्थापना झाली विद्यापीठाची?
सॉरी सर, अंदाजे सांगू, एकशे अ, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव म्हणजे असं कन्फर्म, हो, कन्फर्म.
बर, अंदाजे सांगताय तुम्ही.
<laughs>
बर, मला आता मॅटचा लॉंग फॉर्म सांगा. Mat, M A T, mat.
Mat नाही सर.
कॅटचा सांगा.
ते पण नाही सर.
एक जुलै दोन हजार चोवीस पासून कोणत्या कायद्यांना सुरुवात झालेली आहे, त्यांची नावं सांगा.
सॉरी सर, ते पण नाही सांगू शकत.
बरं, हरकत नाही.
हं, हं.
चालेल, आता मी तुम्हाला फीडबॅकमध्ये सांगतो कसं काय.